आज रिपब्लिकन युवा मोर्चाच्या वतीने जी पत्रकार परिषद घेण्यात आली यात प्रामुख्याने कारण असं होतं, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय चंद्रकांत खैरे साहेब यांना आज या ठिकाणी जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. पाठिंबा हा 2 तारखेला देण्यात आला आहे, परंतु पत्रकार परिषद वार घ्यायचं आणि आमचं प्रचार प्रसार चालू असल्यामुळं, परंतु माझे नेते आदरणीय गुरुवर्य दिवंगत नेते गंगाधरजी गाडे साहेब यांचं दुःखद निधन झाल्यामुळं ही पत्रकार परिषद उशिरा घेण्यात आली. तर आजच्या प्रसंगी मी एकच सांगेल की ज्या दिवसापासून भाजप सरकार सत्तेत आलं आहे त्यांची मोजमिस्त्री खूप वाढत चाललेली आहे आणि संविधान रक्षण हे देशहितासाठी अत्यंत आवश्यक असून राज्य घटनेच्या विरुद्ध कट कारस्थान करणाऱ्या भाजप सरकारला धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही सर्व महाविकास आघाडीसोबत आहोत. संभाजीनगर जिल्हा प्रमुख या नात्यानं मी आवाहन करेल की चंद्रकांत खैरे साहेब हे जाताना मागासवर्गीय SC आपले आहेत आणि ते आपले असल्यामुळे त्यांना प्रचंड बहुमताने आपल्याला निवडून आणून द्यायचं आणि विकासाच्या कामासाठी आणि आपले प्रश्न, दलितांचे प्रश्न संसदेत मांडण्यासाठी आपल्यातला माणूस संसदेत जाणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने एक पत्रकार परिषद घेऊन मी माझ्या पत्रकाराच्या माध्यमातून सर्व माझ्या समाजाला, माझ्या पक्षाच्या तालुका अध्यक्ष पद कार्यकर्त्यांना सांगेल की खैरे साहेबांना मोठ्या लीडने निवडून आणा. खैरे साहेब आपले आहेत, मागासवर्गीय SC आहेत हे लक्षात घ्या आणि मोठ्या काम ताकदीने कामाला लागा. शेवट.
मी आता एक शब्द वापरला की मागासवर्गीय SC आहेत ते तुमच्याकडे काय, तुमच्याकडे ते OBC म्हणतात स्वतः.
साहेब तुम्हाला ऐका ना, जातीपातीवर राजकारण मला करायची माझी मानसिकता नाही. माझी फक्त मानसिकता एवढी आहे की आम्हाला महाविकासासाठी जायचं आहे, ते आहेत म्हणून मी बोललो आणि माझ्या समाजाला आवाहन केलं. बाकी OBC राजकारण मी बोलणार नाही.
तर दुसरा प्रश्न असा आहे की मध्यंतरी तुमचे जे मामा हे जे आहेत जयस्वाल यांचे तुमचे शहरभरामध्ये बॅनर दिसले, मात्र तुम्ही
हो, मी लहान ऐका ना, प्रदीप जयस्वाल साहेबांचा विषय काढला. जयस्वाल साहेब माझ्या घर भरलेले होते, असं घराच्या उद्घाटनाला होते. जयस्वाल साहेब माझ्या मुलाच्या वाढदिवसाला होते. जयस्वाल साहेब माझ्या प्रत्येक घरातल्या कार्यक्रमाला असतात. ऋषिकेश दादा माझा मोठा भाऊ आहे. जयस्वाल साहेब आमचे मोठे भाऊ आहे. जयस्वाल साहेबांचा काही संबंध नाही. आपण राजकारणाचं चित्र विचित्र करू नका. त्याच्यामुळे ते माझ्या घरातले सदस्य, मी त्यांच्या कुटुंबातला सदस्य आहे. माझ्या सुखादुखात काम करणारे व्यक्तिमत्व ते आहे. त्याच्यामुळे मी ज्या पक्षाचं काम करतो, पक्षाचा ज्या महाविकास आघाडी सोबत जायला गेलेले आहेत, त्या महाविकास आघाडी सोबत मी पक्षाला सांगितल्याप्रमाणे पक्ष आदेशाने पाठिंबा दिला. आता जयस्वाल साहेबांचं नाव घेऊन उगाच राजकारणात राजकारण करू नका अशी कळकळीची विनंती आहे. कारण ते माझ्या कुटुंबातले माणसं आहेत आणि ते आम्ही त्यांना कुटुंब प्रमुख मानतो. आमच्या घरात लहानपणापासून माझ्या वडील झाल्यापासून मला
कुठे कुठे पाठिंबा दिला तुम्ही?
पुणे, नाशिक, मुंबई, जिथं जिथं रिपब्लिकन युवा मोर्चाचं मोठमोठं संघटन आहे, जिथं मोठ ताकदीनं रिपब्लिकन युवा मोर्चा उभी आहे, त्या त्या ठिकाणी आम्ही पाठिंबा दिला असेल. मग ते पश्चिम महाराष्ट्र असेल, खानदेश असेल, विदर्भ असेल, अनेक ठिकाणी आहे.
रोज़ नई खबरों को देखने के लिए हमारे aurangabad samachar चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे।